भोगावखुर्द शाळा इथं आषाढी एकादशी निमित्त दिंडी. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगाव खुर्द, तालुका पोलादपूर इथं आषाढी वारी निमित्त दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. मुलांनी विठ्ठल रुक्मिणी, संत यांच्या वेशभूषा केल्या होत्या. डोक्यावर तुळशीचे वृंदावन, हातात टाळ, विठुरायाच्या गजरात दिंडी सोहळा सुरू झाला. हा दिंडी सोहळा पूर्ण गावातून फिरला. या दिंडी सोहळ्यासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, अंगणवाडी बाई, महिला यांनी सुद्धा उत्स्फूर्त भाग घेऊन फुगडी, भजन गायन केले. तसेच पंचायत समिती पोलादपूर शिक्षण विभागाचे वरिष्ठ विस्तार अधिकारी श्री साळुंखे साहेब, माननीय सरपंच राकेश उतेकर सहभागी झाले होते.